भारतीय सिनेविश्वातील एक असा ब्लॉकबस्टर चित्रपट ज्याच्याबद्दल तुम्ही अनेकांकडून ऐकलं असेलच की हा चित्रपट त्यांनी दहा वेळा, वीस वेळा बघितलाय. पण एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा चित्रपट रिलीज झाला तेव्हा फ्लॉप ठरलेला. साधारण तुम्हाला अंदाज आला असेलच की की मी कोणत्या मूवी बद्दल बोलतेय. येस, मी बोलतेय मुंबईच्या मिनर्वामध्ये तब्बल पाच वर्ष चाललेल्या आणि भारताची सर्वात ग्रेटेस्ट फिल्म कल्ट क्लासिक शोलेबद्दल. भारतीय चित्रपटसृष्टीत अनेक चित्रपट आले आणि गेले, पण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी रिलीज झालेला sholay हा चित्रपट आजही एक वेगळाच अनुभव आहे. रमेश सिप्पी दिग्दर्शित हा ऍक्शन पॅक्ड क्लासिक म्हणजेच केवळ एक स्टोरी नाही, तर ती एक इमोशन आहे. आणि म्हणूनच या मूवीमध्ये असलेले अनेक डायलॉग सिने प्रेक्षकांच्या मनात आजही घर करून आहेत. आता शोलेमध्ये स्क्रीनवर आपण जय वीरू, बसंती, ठाकूर आणि gabbar singh यांना पाहतो, पण पडद्यामागेही अशा अनेक कथा दडल्या आहेत ज्या आजही अनेकांनी ऐकल्या नसतील. कोणते आहेत ते किस्से जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. मूवी ऑफ the millennium असा ज्या चित्रपटाचा आपल्याकडे उल्लेख केला जातो त्या sholay चित्रपटाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या सिनेमानं इंडियन फिल्म इंडस्ट्रीचा इतिहासच बदलून टाकला. तब्बल शंभर ठिकाणी गोल्डन जुबली आणि त्याहून अधिक ठिकाणी सिल्वर जुबली, बॉक्स ऑफिस कलेक्शनमध्ये नंबर एक असे अनेक बहुमान या चित्रपटानं प्राप्त केले. देश विदेशातील या सिनेमाला अनेक गौरव देखील प्राप्त झाले. पण इतकं असून सुद्धा भारतातील ऑस्कर म्हणून ज्याला ओळखलं जातं त्या फिल्मफेअर पुरस्कारांमध्ये मात्र sholay या चित्रपटाला फक्त एक अवॉर्ड मिळाला होता. शेखर कपूर यांनी शोलेबद्दल म्हटलं होतं की भारतीय चित्रपटांचा इतिहास दोन भागात विभागता येतो, sholay बीसी आणि sholay ईडी, म्हणजे शोलेच्या आधीचा इतिहास आणि नंतरचा. आणि हे खरं सुद्धा आहे. आता शोलेचे किस्सेच सांगायचे झाले तर सुरुवात करू स्टोरीपासून.
कि यहाँ से पचास पचास कोस दूर गांव में जब बच्चा रात को रोता है तो माँ कहती है, बेटे सो जा, सो जा, नहीं तो gabbar singh आ जाएगा.
पण हा डायलॉग ज्याला दिला गेला होता त्या gabbar singh बद्दल एक खास गोष्ट म्हणजे ग्वालियरमध्ये खरंच gabbar singh नावाचा डाकू होता. आणि या चित्रपटाचे लेखक सलीम जावेद यापैकी सलीम खान यांचे वडील पोलीस दलात होते आणि त्यांनी गब्बरबद्दल ऐकलेल्या कथा या सलीम जावेद यांना सांगितल्या. त्यामुळे या पात्रांमध्ये वास्तवाची झलक आली आणि चित्रपट अधिक प्रभावी झाला. याशिवाय या चित्रपटातील सुरमा भोपाली हे पात्र खऱ्या व्यक्तीवर आधारित होतं, जो भोपाळमध्ये राहत असे. त्याच्या बोलण्याची लकब, निरागसता ह्याचं चित्रपटात हुबेहूब दर्शन घडवण्यात आलं. यानंतर वळूया कास्टिंगकडे.
खरं तर या चित्रपटाच्या कास्टिंगचे खूपच किस्से आहेत, कारण यातल्या अनेक पात्रांसाठी एकत्र असे वेगळे कलाकार निवडले होते आणि दुसरं म्हणजे यातल्या प्रत्येक कलाकाराला वेगळ्याच भूमिका करायच्या होत्या. आता शोलेतील gabbar singh हे पात्र दुसरं कोणीतरी कसं केलं असतं हा आपण विचारही करू शकत नाही. पण सुरुवातीला ही भूमिका डॅनी डेन्झोंगपाला देण्यात आली होती, पण अफगाणिस्तानात दुसऱ्या चित्रपटासाठी त्याला शूट करायचं असल्यामुळं त्याने यासाठी नकार दिला. पुढे अमजद खानला ही भूमिका मिळाली. त्यावेळी तो फारसा प्रसिद्ध नव्हता, तरी त्यानं या भूमिकेसाठी खूप मेहनत घेतली. यासाठी त्याने अभिशप्त चंबल हे पुस्तक वाचून आपल्या आवाजात बदल केला आणि पात्रात भीती आणि क्रूरता आणली. आज आपल्याला कितने आदमी थे हा डायलॉग अमजद खान व्यतिरिक्त कोणाच्याच आवाजात ऐकावासा वाटणार नाही. याशिवाय यात अमिताभ बच्चन ज्यांनी जय हे पात्र साकारलं होतं त्यांना गब्बर सिंगचा रोल करायचा होता. dharmendra ज्यांनी वीरू हे पात्र साकारलं आणि त्यांना ठाकूरचा रोल करायचा होता. शिवाय स्वतः ठाकूरला गब्बरचा रोल करायचा होता. असे गमतीदार किस्से कास्टिंगच्या वेळी झाले, पण शेवटी ज्याला जे पात्र मिळालं त्याने त्याचं काम चोख पार पाडलं. यानंतर शूटिंग मध्ये तर खूपच किस्से घडले, पण याचं शूटिंग ज्या गावात झालं त्याबद्दल थोडंसं बघायला गेलं तर या चित्रपटाची स्टोरी त्या काळात वाढत चाललेल्या डाकू आणि एकंदरीत गुन्हेगारी विश्वावर भाष्य करणारी होती आणि या डाकूंचा मेन अड्डा चंबळ मानला जायचा. पण रमेश सिप्पींना मूळ चंबळाच्या डाकूंच्या भागात शूट करायचं नव्हतं, कारण तिथे शूट करण्यात रिस्क होती. मग त्यांनी त्यांच्या आर्ट डिरेक्टर राम येडेकर यांना अशी जागा शोधण्याची जबाबदारी दिली ज्या घरातून अख्खं गाव दिसेल. आणि मग त्यांनी दक्षिण भारतात शोध घेतला आणि अखेर बंगळूर जवळील रामनगरम या खडकाळ डोंगराळ भागाची निवड झाली. इथेच रामगड या नावाचं काल्पनिक गाव उभं करण्यात आलं, जे आज sholay हिल्स म्हणून प्रसिद्ध आहे. आणि विशेष म्हणजे आज इथला एक भाग सिप्पी नगर म्हणून ओळखला जातो. आता वळूया शूटिंग दरम्यान घडलेल्या किस्स्यांकडे. या चित्रपटानं फक्त करिअरच नाही तर त्यातल्या प्रत्येकाच्या आयुष्यावरही परिणाम केला. अमिताभ जया आणि dharmendra hema malini यांच्या प्रेमाला शोलेनं एक नवीन उंची दिली. सेटवर सगळे कलाकार, तंत्रज्ञ, लेखक आणि क्रू यांनी मिळून एक कुटुंब तयार केलं, जे दोन वर्षांच्या प्रवासात आणखी मजबूत झालं. या शूटिंग वेळी जया बादुरी तीन महिन्यांच्या प्रेग्नंट होत्या, त्यामुळे हा चित्रपट अमिताभ आणि जयासाठी स्पेशल ठरला. याशिवाय शोलेच्या शूटिंग दरम्यान सगळ्यात जास्त गाजलेली गोष्ट म्हणजे dharmendra आणि hema maliniची लव्ह स्टोरी. चित्रपटातील वीरू आणि बसंतीच्या रोमॅन्टिक सीनसाठी dharmendra मुद्दाम चुका करायचा, जेणेकरून शॉट पुन्हा घ्यावा लागेल. इतकंच नाही तर लाईटमन लोकांना गुपचूप पैसे देऊन दिवे चुकीचे लावायला सांगितल्याचं किस्से सुद्धा फेमस आहेत. त्यामुळे पुन्हा रिटेक्स घ्यावे लागायचे आणि त्याला hema malini बरोबर जास्त वेळ घालवता यायचा.
या चित्रपटानं त्यांच्या लव्ह स्टोरीला एक वेगळंच वळण दिलं आणि शेवटी हे दोघं आयुष्यभरासाठी एकत्र आले. sholay चित्रपट त्याच्या कडक पटकथेसाठी ओळखला जातो. सलीम जावेद या दिग्गज जोडीनं चित्रीकरणादरम्यान संवाद लिहिले होते. त्यातला महत्वाचा म्हणजे टॉसचा सीन. आता आपण क्रिकेटमध्ये टॉसचा सीन पाहतोच. या व्यतिरिक्त आशुतोष गोवारीकर दिग्दर्शित लगान, नीरज पांडे दिग्दर्शित Dhoni the untold story, Kabir Khan दिग्दर्शित एटी थ्री या चित्रपटात सुद्धा टॉस दाखवलाय, पण तो क्रिकेटच्याच अँगलनं. पण sholay मधला हा सीन टर्निंग पॉइंट ठरतो. विशेष म्हणजे हा सीन शूटिंग मध्येच इम्प्रोव्हाइज झाला आणि शूट केला गेला आणि इतिहासात तो अजरामर झाला. शिवाय अमिताभ आणि dharmendra यांची ऑनस्क्रीन केमिस्ट्री एवढी जबरदस्त होती की अनेक सीन लिहिलेले असतानाही कलाकारांनी त्यांना स्वतःच्या शैलीत खास बनवलं. या व्यतिरिक्त या चित्रपटात एक खास गोष्ट होती, ती म्हणजे बसंतीच्या स्टंट सीनसाठी रेश्मा पठाण ही महिला स्टंट डबल होती. त्या काळात महिला स्टंट आर्टिस्ट या फारच कमी होत्या आणि रेश्मानं ही जोखीम घेतलेली होती. पुढे दोन हजार एकोणीस मध्ये तिच्यावर आधारित the sholay girl नावाचा चित्रपटही आला. ओव्हरऑल शोलेचं शूटिंग अवघडच होतं. हा चित्रपट पूर्ण होण्यासाठी तब्बल दोन वर्ष लागली आणि सुमारे चारशे पन्नास शिफ्ट झाल्या. ये दोस्ती हे गाणं शूट करण्यासाठी एकवीस दिवस लागले. ट्रेन लूट सिक्वेन्ससाठी सात आठवडे. गब्बरने इमामच्या मुलाला मारण्याच्या सीनला एकोणीस दिवस लागले. याच्या एडिटिंगसाठी एक महिना, बॅकग्राऊंड म्युझिकसाठी आणखी एक महिना दिला गेला. आणि एवढी प्रचंड मेहनत घेतल्यामुळेच प्रत्येक फ्रेम आजही तांत्रिकदृष्ट्या उत्कृष्ट दिसते. याच्या म्युझिक बद्दल सांगायचं झालं तर आर डी बर्मन यांच्या संगीतानं शोलेला नवी उंची दिली. ये दोस्ती, मेहबूबा, होली के दिन यांसारखी गाणी तर सुपरहिट ठरली. mehbooba mehbooba हे गाणं अचानक चित्रपटात वापरण्यात आलं आणि ते सुद्धा फेमस झालं. याशिवाय माहीत नसलेली आणखी एक गोष्ट म्हणजे मूळ क्लायमॅक्स मध्ये ठाकूर गब्बरला चाकूने मारतो, पण सेन्सॉर बोर्डाला तो प्रसंग अतिशय हिंसक वाटल्यामुळे पुन्हा त्याचं शूटिंग करण्यात आलं आणि शेवटी गब्बरला पोलिसांच्या ताब्यात देण्याचा शेवट तयार झाला. या शोलेच्या रिलीजचा सुद्धा एक स्पेशल किस्सा आहे. sholay हा भारतातील पहिला सेव्हन्टी एम एम व स्टिरिओ साऊंड असलेला चित्रपट होता, पण तो थर्टी फाय एम एम वर शूट झाला आणि पोस्ट प्रोडक्शन मध्ये सेव्हन्टी एम एम मध्ये कन्वर्ट झाला. स्टील प्रेक्षकांसाठी तो एक नवीनच अनुभव होता. पण नेमकं चौदा ऑगस्टला मिनर्वा आणि न्यू एक्सेलसियर थिएटरमध्ये ज्यावेळी याचा प्रीमियर झाला तेव्हा सेव्हन्टी एम एम प्रिंट इंग्लंडहून यायला उशीर झाला होता, त्यामुळे हा premiere thirty five M M वरच झाला. शेवटी रात्री एक वाजता सेव्हन्टी एम एम प्रिंट आली आणि त्यानंतर आणखी एक खास शो ठेवण्यात आला. प्रेक्षकांनी ते मोठ्या पडद्यावर अनुभवताना एक वेगळाच थरार अनुभवला. sholay हा केवळ एक चित्रपट नव्हता, तर ती एक भावना होती.
पडद्यामागच्या या कथा दाखवतात की एक चित्रपट तयार करण्यासाठी केवळ स्टारडम पुरेसं नसतं, तर तंत्रज्ञ, लेखक, संगीतकार, आर्ट डिरेक्टर आणि छोट्या मोठ्या प्रत्येक भूमिकेतून आलेल्या हजारो मेहनतीच्या हातांचा वाटा असतो. आजही जेव्हा आपण sholay पाहतो तेव्हा त्यातील प्रत्येक डायलॉग, गाणं आणि दृश्य हे आपल्याला पडद्यामागच्या त्या दोन वर्षांच्या मेहनतीची आठवण करून देत असतात. आणि जर तुम्हाला याचे बी टी एस अर्थात पडद्यामागच्या गोष्टी माहीत असतील तर तो मूवी बघतानाचा अनुभव आणखीनच खास होतो. sholay म्हणजे केवळ कितने आदमी थे किंवा ये दोस्ती हम नहीं तोडेंगे एवढंच नाही, तर पडद्यामागील जिवंत माणसांची मेहनत आणि मैत्रीचा एक अजरामर वारसा आहे. sholay चित्रपटातील हे किस्से तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन किस्से जाणून घेण्यासाठी Kalakruti Mediaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.